नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामधून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शरद पवार यांनी आधीच धडा शिकवला असता तर बीड प्रकरणावरून आणि अंजली दमानिया यांचे प्रत्युत्तर. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारीच्या घटना सातत्याने समोर येत आहे. यावरून वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या आक्रमक भूमिका घेताना दिसून येत आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत राजीनाम्याची देखील मागणी केली होती. अखेर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बीडमधील या संपूर्ण प्रकरणावर शरद पवार यांनी देखील भाष्य केलं आहे. काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम आज संपूर्ण बीड जिल्ह्याला पाहायला मिळत आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. त्यावर अंजली दमानिया यांनी शरद पवारांना आधी जर नेत्यांना त्यांच्या चुका दाखवल्या असत्या आणि तिथेच शरद पवार यांनी त्यांना धडा शिकवला असता तर आज हे सगळं घडताना दिसलं नसतं, असं म्हणत आक्रमक पवित्रा हा अंजली दमानिया यांनी घेतला आहे. धनंजय मुंडे यांना तिथल्या तिथे शरद पवार यांनी धडा शिकवला असता तर आज हे सगळं घडताना दिसलंच नसतं. बीडमधील जितके आमदार आहेत, एक पंकजा मुंडे सोडल्या तर सगळे त्यांच्याच पक्षातले होते. शरद पवार यांनी त्यांना काय केलं, त्यांनी काय शिकवलं, सगळ्या पक्षांना गरज आहे की त्यांनी सगळ्यावर कारवाई करायला हवी. चुकीचा वागेल त्याच्यावर कठोर कारवाई करणं हे प्रत्येक पक्षाकडून अपेक्षित आहे. बीडमधील पोलीस विभागीय सर्व लोकांना बाहेर काढून टाका, इतर जिल्ह्यामध्ये टाका आणि तिथे सर्व नवीन पोलिसांची भरती करावी, अशी मागणी देखील अंजली दमानिया यांनी यावेळी केली आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच वेगवेगळ्या नवीन विषयावर. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.